अक्कलकोट स्वामी समर्थांचं मूळ स्थान असलेलं वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान हे दिवाळी सुट्ट्यांसाठी भाविकांच्या गर्दीमुळे 24 तास खुले ठेवण्याचा निर्णय मंदिर समितीनं घेतलाय. तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तश्री क्षेत्र गाणगापूर ह्या ठिकाणी दिवाळीनिमित्त विविध अभिषेक, पालखी, मंगल स्नान असे धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. दिवाळी उत्सवानिमित्त पहाटे 3 ते रात्री 9 असे 18 तास गाणगापूर दत्तात्रय मंदिर भाविकांसाठी खुलं राहणार आहे. पहाटेपासून दुपारी 12 पर्यंत विधिवत पूजा, अभिषेक असणार आहे आणि दुपारी 1 वाजता निर्गुण पादुका मूळस्थान दर्शन बंद करण्यात येणार आहे. दिवाळी सुट्ट्यांचा कालावधी म्हणजे आजच्या धावपळीत कुटुंब एकत्र येण्याचा काळ आहे आणि हा काळ सत्करणी लागावा आणि भविष्यातील जीवन सदाचारानं जगता यावं यासाठी दिवाळी सुट्ट्यांच्या काळात पुणे, मुंबईसारख्या महानगरांसह देशभरातनं अपार श्रद्धेनं स्वामी भक्त स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी येत असतात. भक्तांना दर्शन सुलभरित्या मिळावं यासाठी दिवाळी सुट्ट्यांमधील भाविकांच्या गर्दीमुळे 16 ऑक्टोबरपासून त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत या कालावधीमध्ये वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान हे पहाटे 3 ते रात्री 11 असं नियमितपणे 20 तास खुलं राहणार आहे.